अरे शंकर भाऊ, या गुरुवारी आपलं भजन आहे बरं, आपल्या गजानन महाराजाच्या मंदिरात भजन आहे.
ते सरपंच आले, कंदील आबूजीले, तुळशीराम भाऊले, त्याला सांगा लागेल ना.
हो, फोन लावतो ना सगळ्याले, फोन लावून सांगतो सगळ्याला मी. तुम्हाला कोण कोण जे जे भेटाल ते त्यांना तुम्ही सांगा बरं.
बरं, ते कंदील आबूजीले बी सांगा, त्याची धावपळ चालू आहे, ते काय कापूस घ्यायची त्याची काय धावपळ चालू आहे, त्याला सांगून ठेवतो आधी, नाही तर मग वेळेवर येणार नाही ते.
बरं, सांगू ना मग कंदील आबाजीले सांगतो मी, फोन करतो ना कंदील आबाजीले. त्याची वर्गणी राहिली वाटते आपली, नाही का? दिली नाही वाटते त्यांनी, नाही का? देतो म्हणे का ते 2-4 दिवसात.
हो, देतील ना. त्याचं आता त्या हे घेणं चालू आहे, ते सोयाबीन कापूस घेणं चालू आहे ना. आता काय त्याच्यावर पैसाच पैसा आहे बाबा.
बरं, लावतो मग मी कंदील आबाजीले फोन लावतो, ते सरपंचाला बी फोन लावतो. वर्गणीचं नाही, ते आपल्या भजनाचं सांगा लागेल पहिले कंदील आबाजीले गुरुवारी, मग पटकन, नाही तर मग आणखी ते इकडे तिकडे कुठे जातील. मी त्याला फोन लावतो, थांबा, कंदील आबाजी लावतो पहिले. मामाचा फोन आहे इकडे, जीवन मामाचा. काय मला वाटतं बहुतेक ते वर्गणीसाठी म्हणत असेल बा. वर्गणी तर आता तर माझ्याजवळ आता हे कापूस घेणं चालू केला, आता सध्याच काय, आता 2-8 दिवस भेटणार नाही. जाऊ दे, कट करून टाकतो.
ओ बाबा, उचला ना फोन. ते कट काऊन करू राहिले तुम्ही?
काय सांगू रे, वर्गणीसाठी फोन येऊ राहिला म्हणून. बाबा, वर्गणी आता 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 सध्या द्यायला पुरते का? खिशातले जवळचे पैसे आता आता सोळाने वाटू राहिले. आता मला सगळं सोयाबीन गियाबीन घ्यायला पैसे पाहिजे ना. अरे बाबू, एवढा का अर्जंट आहे रे? जेवताना बोलत असते का? जेवण झालं बोलता येईल आरामात. जाऊ दे, फोन काय येतच राहील.
अहो, ते लय वाजू लय वेळा वाजू राहिला ना, उचला ना ते. उचलून तर पहा कोणाचा होय ते.
भाण्या बिना जेवाचं मुख काय तर जाऊ दे, स्विच ऑफच करून टाकतो, थांब. अरे कंदीलाबाजी आहे का हो घरी? हो कंदीलाबाजी, कोणाला पाय बरं बाहेर. वर्गणीवाले आले असेल त्याला सांग म्हणा वावरात गेले म्हणा, नंतर देता येईल आपली वर्गणी. आता काय काय आताच आताच काय लगेच काय झालं का लगेच बांधकाम?
अहो, ते विजयाचा आवाज होता ते.
पाय ना, पाय घरी कोण कोण आहे पहिले जातं पहिले.
हो, यावं इकडे.
अरे काय रे विजू, काय म्हणत होता? हो, ते जीवन मामा किती फोन लावून राहिले तुम्हाला. पहिले तर लागला तर कट होत जा, आता स्विच ऑफ सांगू राहिला म्हणते. काय तुमचा फोन बिघडला का काय? हे माझ्या फोनवर फोन केला बा, बोला बरं त्यांच्यासोबत बोला. अरे काय सांगायचं त्यांना सांग, 2-3 दिवसांनी देतो ना म्हणा वर्गणी. आता सध्या माहिती आहे कापूस गिपूस घेणं चालू आहे ना. बोला तर घरी त्यांच्यासोबत बोला, ते काय म्हणते ते. काय ते वर्गणी थोडी आहे ते, काहीतरी दुसरं काहीतरी म्हणते. काय म्हणते बा दुसरं आता? पाहू दे, स्पीकर ऑन करते. हॅलो, काय म्हणतो मामा? हो कंदील आबाजी, किती फोन लावला तुम्हाला? किती वेळा फोन लावला तर कट झाला. आपलं ते गुरुवारी भजन आहे ना, आपल्या गजानन महाराजाच्या मंदिरात भजन आहे. मी किती वेळा फोन लावून लावून परेशान झालो. आता तुम्ही उचलतही नाही, कट झाला पहिले तर नंतर मग स्विच ऑफ झाला. काय मोबाईल बिघडला काय? भजनासाठी म्हणतात का? मला काय माहीत, मी मला वाटलं बाबा वर्गणीसाठी म्हणते का म्हणून मी कट कट करून टाकला, ते स्विच ऑफ करून टाकला. हो नाही हो मामा, ते बाजारात बिघडला मोबाईल, उचलायला गेले कट होऊ राहिला आणि त्याच्यानं ते स्विच ऑफ झाला. आता ते काय बॅटरी संपली काय, बॅटरी खराब झाली वाटते. बरं येतो येतो गुरुवारी या, येतो ना मी भजनाला येतो.
एवढं काय टेन्शन घेता तुम्ही? ते भजनासाठी बोलायला आले तरी पण फोन कट करता. अहो, काय वर्गणी असेल तरी देऊन टाका ना एकदाची. कधीतरी देणंच आहे ना आपल्याला. आज द्यायचे का उद्या द्यायचे काय, देऊन टाका ते एकदाच मोकळं होऊन जाते.
तुला काय माहित आहे पैसे बाबा, आता एक एक पैसा आपल्याला आता कमी पडत नाही. आता माल घ्यायला लागते ना, एवढा माल घ्यायला लागेल, सगळं हे करायला लागत नाही का? आता सोयाबीन घेऊन चालू आलं, आपले कापूस घ्यायचा आहे. आता लोक कापूस आला त्याला पैसे द्यायला लागणार नाही का?
बाबा तुमच्या हिशोबाने काय करायचं ते, पण ते भजनाला जा बरं नक्की, नाही तर मग वर्गणी मागते म्हणून भजनाला जासाल नाही, चाट मारसाल.
नाही हो, भजनाला जातो ना, भजनाला जातो ना. एक दोन चार दिवसात आले पैसे किती वर्गणी देऊन टाकतो.
हा, कंदील आबाजी म्हणा, पहिले सुरुवात करा तुम्ही.
नमामि श्री गणराज दयाल करत हो भक्तन का प्रतिपाल नमामि. मामा तुम्ही म्हणा एखादं. चला मंडळी, अशा प्रकारे आमचं भजन झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता नंतर दुसरा विषय घेऊन.